नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण खमंग जाळीदार असे Kakdiche Dhirde बनवतोय किंवा याला आपण काकडीचं ghavan सुद्धा म्हणू शकतो. खायला खूप चविष्ट लागतात आणि सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट बनवताही येतात. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी आता एक मोठी काकडी घेतली आहे. याला साईडने आधी कट करून घ्यायचं आणि थोडीशी काकडी खाऊन बघायची, कारण बऱ्याच वेळेस काकडी कडू असते. तर आता मी ही खाऊन बघितली आहे, अजिबात कडू नाहीये. सुरीने कट करून घेऊया. तर मी इथे कट करून घेतेय, तुम्ही हवं तर किसून सुद्धा घेऊ शकता. आणि ही काकडी आपल्याला सालासहितच कट करायची आहे. तर बारीक मोठ्या कशाही फोडी केल्या तरी चालेल. तर आता अशा पद्धतीने ही काकडी मी इथे कट करून घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि भरपूर कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर पण मी इथे धुवून घेतली आहे आणि थोड्या काड्या राहिल्या तरी काहीच हरकत नाही. कोथिंबीर भरपूर घातली म्हणजे याला रंग खूप छान येतो. 2 ते 3 हिरव्या मिरच्या हाताने तोडून घातल्या आहेत. हे सगळं आता मिक्सरमधून पाणी न घालताच वाटून घेऊया. तर हे असं वाटण आता तयार झालंय. यामध्ये 1 कप रवा घालायचा आहे. तर रवा तुम्ही बारीक जाड कुठलाही घेतला तरी चालतो, कारण याला आपण मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. आता 1 कप रव्यासाठी सुरुवातीला मी 2 कप पाणी घातलंय. जसं लागेल तसं पाणी घालायचंय. तर हे असं पीठ आता तयार झालंय, एका भांड्यात काढून घ्यायचंय. तर याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते, अशी आहे. तर सध्या अशीच ठेवायची आहे. गरज पडली तर नंतर पाण्याचा वापर करायचा. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालूया आणि हे असंच आता 5 मिनिट बाजूला ठेवायचंय, कारण यामध्ये आपण रवा घातलाय. 5 मिनिट बाजूला ठेवलं म्हणजे रवा छान फुलून येतो. आणि रव्याच्या ऐवजी इथे तुम्ही तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता, पण तांदळाचं पीठ बऱ्याच जणांच्या घरात उपलब्ध नसतं, त्यामुळे मी आज रव्याचेच हे Dhirde बनवलेत. आता 5 ते 10 मिनिट झाली आहेत. शेवटी यामध्ये पाव चमचा सोडा घालायचा आहे. सोडा घालून हे छान फेटून घेऊया आणि लगेच याचे आता Dhirde बनवायचेत. तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. तवा छान गरम असला म्हणजे हे Dhirde तव्याला चिकटत नाहीत. खाली तेल लावून घ्यायचं आणि मग पीठ त्यावर सोडायचं. आणि पीठ सोडताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची. आता मी हे थोडंसं जाडच ठेवलं आहे. नरम Dhirde हवे असतील तर थोडंसं जाड ठेवायचं. आता वरून कोरडं झालं आहे तर तेल लावूया. तेलाचा वापर सुद्धा तुम्हाला गरजेप्रमाणे करता येईल. पलटून घ्यायचंय. तर छान असं भाजल्या गेलंय. आता दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजून घेऊया.
आणि दोन्ही बाजूने चांगलं भाजून झालं की मग काढून घ्यायचंय. डोस्याप्रमाणे तुम्हाला अगदी मस्त कुरकुरीत हवे असतील तर पीठ पातळ करून घ्यायचं. तर मी आता यामध्ये थोडंसं पाणी घातलंय, छान मिक्स करून घ्यायचं आणि मग तव्यावर सोडायचं. तर तुम्ही हे पीठ टाकल्याबरोबर पाहू शकता एकदम याला जाळी पडायला सुरुवात झाली आहे. पीठ जितकं पातळ असेल तितकी याला जाळी छान पडते. तवा कडकडीत गरम असावा आणि पीठ पातळ पाहिजे, म्हणजे मग Dhirde जाळीदार आणि छान कुरकुरीत तयार होतात. गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्यामध्ये ठेवायची आणि व्यवस्थित खालच्या बाजूने भाजून घ्यायचं. वरून कोरडं झालं की मग पलटून घ्यायचंय. दोन्ही बाजूने आता हे छान असं भाजून झालेलं आहे. याला जाळी पण चांगली पडली आहे, म्हणजे पहिलेपेक्षा चांगली जास्त पडलेली आहे. तर आता काढून घेऊया. गरमागरम असे Dhirde खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी सोबत खायला एकदम मस्त लागतात. आणि चटणी करायला जमलंच नाही तर टोमॅटो सॉस सोबत सुद्धा तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. आपण भरपूर कोथिंबीर घातली आहे त्यामुळे याला रंग पण खूप सुरेख आलाय. तर अवश्य बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.